श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या या भक्ती चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. पपई दारात नसावी, संतती व संपत्तीचा नुकसान होतो. अंगणामध्ये तुळस नक्की असावी, परंतु ती थेट दरवाजासमोर नसावी, त्याने द्वारवेध निर्माण होतो. घराशेजारी काटेरी झाडे लावू नयेत. गृहकलह, अशांती, शत्रुभय निर्माण होते. परंतु गुलाब आणि कोरफड चालते. कोरफड घराच्या उत्तर दिशेस असावी. गुलाब आणि कोरफड ही दोन रोपटी वाईट शक्तीपासून घराचे संरक्षण करतात अशी मान्यता आहे. ज्या झाडातून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. पिंपळाचे झाड शक्यतो घराजवळ नसावे. असलेच तर घराच्या पश्चिमेला असणे फलदायी असते. पिंपळ घराच्या पश्चिम दिशेला असले तरी सर्व प्रकारच्या वाईट वृत्तीपासून घराचे रक्षण करतो. ज्यांना मूलबाळ होत नाही त्यांनी औषध प्रदक्षिणा म्हणजे पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. वास्तुशास्त्रामध्ये शमीचे रोपटे अत्यंत शुभ मानले जाते. शमीच्या रोपट्याची पूजा केल्याने आयुष्य, आरोग्य व ऐश्वर वाढते. मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. घराच्या आग्नेय दिशेला लाल फुले येणारी झाडे लावू नये, त्याने अनेक त्रास वाढतात. घराभोवती काटेरी कुंपण असू नये. घराचे बाग उत्तरेस किंवा पूर्वेस असावी. पाण्याचे कारंजे ईशान्य व पूर्व किंवा उत्तरेस असावे. घराच्या भिंतीवर वेली जाऊ देऊ नयेत. ज्या घराभोवती केळी, बोर, जांभूळ, महालुग ही झाडे असतात त्या घराची प्रगती खुंटते. घराभोवती कडुलिंब लावल्यास घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते. वायू प्रदूषणापासून बचाव होते. घराभोवती रक्तचंदन आणि गुंजेचे झाड लावणे खूप शुभ समजले जाते. याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी प्रवेश करते. नागकेशर, पांढरा चाफा आणि बेल ही झाडे घरापुढे आवश्यक लावावी. या झाडाजवळ बसून साधना केली तर मन प्रसन्न होते. घराच्या आवारात नारळाचे झाड लावणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. नारळाचे झाड लावण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण या दिशा शुभ समजल्या जातात. फणसाचे झाड सुद्धा घराजवळ लावू शकतात, ते घराच्या दक्षिणेला लावावे. कोणत्याही झाडाची घनदाट दाट सावली पूर्ण किंवा पूर्व किंवा उत्तर बाजूने आपल्या घरावर पडू नये, या दोष मानला आहे. घराभोवती लावण्यासाठी पुढील झाडे शुभ असतात. नारळ, बेल, हिरडा, देवदार, प्लक्ष, चंदन, अशोक, पुत्रांग, नागलता इत्यादी.
प्लॉटमध्ये रुईचे अर्क झाड लावू नये. फ्लॅटचा एका दूर कोपऱ्यात जिथे कोणीही सहजासहजी जाऊ शकणार नाही तिथे लावू शकतात. अविवाहित तरुण मनुष्याचा मृत्यू झाला त्याचे रुईचे झाडाबरोबर लग्न लावतात. याला अर्कविवाह असे म्हणतात. त्यानंतर तरुणांचा दहन संस्कार होते. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात रुईचे झाड वास्तुशेजारी असणे हा दोष मानला गेला आहे. अशोक वृक्ष घराच्या उत्तरेस असल्यास मालकाचे आरोग्य व पैशा पाण्याची स्थिती चांगली राहते. दुःख त्रास होत नाही. घरात बेलफळ आणून ठेवावा. 1-2 आठवड्यांनी ते बदलावे. त्याची पूजा अर्चा करण्याची गरज नाही. घरात सुख समृद्धी नांदते. घराभोवतालची झाडे शक्यतो माघ व भाद्रपद या महिन्यात पुनर्वसू, अनुराधा, हस्त, उत्तरा फाल्गुन, उत्तराषाढ, स्वाती आणि श्रवण या नक्षत्रावर कापावी. आंबा, सागवान, नारळ अशी उंच वाढणारी झाडे शेताच्या पश्चिम व दक्षिण भागात लावावी. फायदा होतो. औदुंबर, वड, पिंपळ अशा वृक्षांची मुळे जमिनीला समांतर समांतर वाढून स्वतःच्या आकाराच्या 100 पट खोल जाऊन पुष्कळ जलसंग्रह करतात. म्हणून या वृक्षाच्या शेजारी विहीर आणावी. हमखास पाणी लागते. घरात सतत उजेड असावे. त्यामुळे वाईट शक्ती घरात प्रवेश वास करीत नाही. संध्याकाळी किंवा रात्री जाताना घरात पूर्ण अंधार करू नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.